आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli.
आपण आज सांगलवाडी येथे पृथ्वीराजजी पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्तानं मी मुद्दाम आलेलो आहे. मी सुद्धा उमेदवार आहे संगमनेरचा आणि माझी उमेदवारी 9व्या वेळेस मी उभा आहे. नऊ वेळा तो थोडा हिशोब चुकला. आता सगळ्यात सिनियर मी आहे विधानसभेमधला. पृथ्वीराज पाटील हे एक तरुण कार्यकर्ता, सतत धडपडणारा कार्यकर्ता, लोकांकरता काम करणारा कार्यकर्ता, सांगली शहर जिल्हा काँग्रेसचा अध्यक्षपद अत्यंत समर्थपणे भूषवणारा कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्राला त्यांची ओळख आहे. खरं म्हणजे सांगली ही भूमी खूप सुपीक भूमी आहे नेतृत्वाकरता. आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं नेतृत्व या विभागातलंच, परंतु त्याबरोबर वसंतदादा पाटील त्यांचं नाव घ्यावं लागतं. त्यांची आज जयंती आहे, त्यांना अभिवादन या निमित्तानं आपण करतोय. स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांनी एक समर्थ नेतृत्व महाराष्ट्रामध्ये दिलेलं. गुलाबरावजी पाटील यांचं नावसुद्धा तितक्याच ताकदीचं मोठं नेतृत्व म्हणून नाव घेतलं जातं. वसंतदादा पाटील तर मुख्यमंत्री म्हणून राहिलेच, राजाराम बापू पाटील हे मंत्री म्हणून सुद्धा खूप वर्ष काम त्यांनी केलं.
आणि गुलाबरावजी पाटील हे खासदार म्हणून, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून, आमदार म्हणून, MSC बँकेचे चेअरमन म्हणून सहकारातलं आणि राजकारणातलं एक मोठं नाव गुलाबराव पाटलांचं आहे सुद्धा. स्वर्गीय पतंगरावजी कदम यांची आठवण येणं अत्यंत साहजिक आहे की एक समर्थ पद्धतीनं आपलं नवं विश्व निर्माण करणारं आणि राजकारण करणारं मोकळ्या मनानं अंतःकरणाचं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर पतंगरावजी कदम. मदनराव पाटलांचं नाव साहजिकपणे येत असतं. हे सगळे नेतृत्व एक समर्थ नेतृत्व म्हणून पाहतोय मी आणि माझं कुटुंब असं भाग्यवान आहे की या सगळ्या कुटुंबाशी जवळकीचं नातं असणारं म्हणजे आमचं कुटुंब आहे हे तुम्हाला सांगेल. सासरवाडी माझी सांगलीचीच आहे. आता हे सगळे नात्यातले गवताळ आहेत ते, हे सगळे एकामेकाचे पुन्हा नातेवाईक आहेत. आमची सर्कस होत असती यांचं जेव्हा कटकट होत असती त्यावेळेस. वसंतदादा यशवंतराव चव्हाण साहेबांचा मोठा पुतळा आमच्या कॅम्पसमध्ये सहकाराच्या ह्याच्यामध्ये. वसंतदादा पाटलांनी आम्हाला कॉलेज दिलं, माझ्या वडिलांना भाऊसाहेबांना इंजिनिअरिंग कॉलेज आज देशातलं चांगलं इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्याचं नाव घेतलं जातं. त्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये वसंतदादा पाटलांचा 20 फूट उंच असा मोठा असा फोटो तो लावलेला आहे की प्रत्येक विद्यार्थी जाताना तिथून गेला पाहिजे, प्रत्येक कार्यकर्ता जाताना गेला पाहिजे आणि अभिवादन केलं पाहिजे. एवढा मोठा फोटो वसंतदादा पाटलांचा लावलेला आहे. कारण क्रांतिकारक निर्णय त्यांनी क्रांतिकारक निर्णय घेतला विना अनुदान कॉलेजेस काढण्याचा, की ज्याच्यामुळं क्रांती झाली शिक्षणाच्या. खरं ह्या सगळ्या याच्यामध्ये ज्यावेळेस विषय येतो राजकारणाचा, आताच लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये काही नाही तरी आपल्या सगळ्यांची मदत विशाल पाटलांना झालेली हे कोणाला नाकारता येणार नाही. तुमच्या सगळ्यांची मदत झालेली आहे, त्याशिवाय खासदार होऊ शकले नाही. त्यात वसंतदादा पाटलांची पुण्याई सुद्धा उपयोगी आली असेल मुलाला, नाही असं नाही, नातवाला उपयोगी आली असेल. पुन्हा विधानसभेची ज्यावेळेस आली निवडणूक, माझ्याकरता प्रश्न होता की एका बाजूला जयश्रीताई होत्या, तुम्ही त्यांना वहिनी म्हणता, मी ताई म्हणतो. जयश्रीताई पाटील होत्या, मदन पाटलांचं कुटुंब ते जवळचं आणि हे पृथ्वीराज बाबा जवळचं. अशामध्ये निर्णय घेणं माझ्याकरता व्यक्तिगत म्हणून कठीण, प्रदेश काँग्रेसला सुद्धा कठीण आणि अखिल भारतीय काँग्रेस कमिटीला सुद्धा कठीण. परंतु हा सगळा विचार करीत असताना तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, आता शिवसेनेवाले बसलेत, क्षमा करा आम्हाला, तुम्ही बसलेले आहेत तरी क्षमा करा आम्हाला. सगळ्यांच्या मदतीनंच विशाल पाटील तिथं गेले हे खरं नाकारता येणार नाही, कारण ते तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद होते, खासदार झाले, चांगली गोष्ट झाली. आपल्याला काही ते आता हे करण्यात नाही, ते पुढं त्यांनी जावं, त्यांना शुभेच्छा. परंतु अशा वेळेस आता प्रश्न येतो ज्यावेळेस त्यावेळेस पृथ्वीराज पाटील हे व्यक्तिमत्व मी अत्यंत जवळून 10 वर्ष त्यांना पाहतो. मागच्या विधानसभेचं तिकीट सुद्धा मीच त्यांना करून दिलं होतं. मी प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष त्यावेळेस होतो. त्यावेळेस तानातानी झाली, आम्ही त्यांना दिलं, कारण एक तरुण मुलगा शेवटी नेतृत्व ठरवत असताना आमदारकी देतो त्यावेळेस असा विचार करायला लागतं की हा किती काळ पुढं चालणार आहे. ज्यावेळेस पृथ्वीराज पाटलांक पाहत होतो त्यावेळेस असं वाटायचं का 20, 25, 30 वर्ष तर हा गडी चांगला ताकदीनं काम करणार आहे. आजच तसंच वाटतं, कारण ते जास्त वर्ष तब्येत एकदम सांभाळून बसतंय. त्यावेळेस तिकीट दिलं, दुर्दैवानं खूप थोड्या मतानं ते काही विधानसभेत आले नाही, ही वस्तुस्थिती तुम्हा सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष असताना शहर काँग्रेसची जबाबदारी त्यांच्या होती. शहर काँग्रेसचं 5 वर्षाचं काम, माझा घासा गेला बरं का भाषण करून, खरं सांगतो मला, थोडे दिवस राहिले आता तेवढं काढायचे नाही ठेवलेले, नको आता काही नको. 5 वर्ष पृथ्वीराज पाटलांनी शहर काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून, काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून जे काम केलं ते कौतुकास्पद काम केलं, ही वस्तुस्थिती आहे. जो जो कार्यक्रम प्रदेश काँग्रेसनं दिला किंवा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीनं दिला तो उत्तम रीतीनं राबवण्याचं काम हे पृथ्वीराज पाटलांनी केलेलं आहे. आणि याच्यामध्ये नोंद अशी आहे, म्हणजे शेवटी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस ते कागद पुढं आले, सर्वेचे कागद पुढं आले, आता सर्वे हा प्रकार फार मोठा आहे. आता नेरेटिव्ह काय, सर्वे काय, काय काय ऐकायला मिळतं, कधी आम्ही ऐकलं नव्हतं. आता इतके वर्ष, आता मी 40 वर्ष आमदार आहे, आता नवीनच ऐकायला मिळतं. परसेप्शन काय, या सगळ्या याच्यामध्ये कागद जे सर्वेचे आले पुढं, आणि विशेषतः ते कागद स्वतः मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी पाहिले, जे आमचे देशाचे अध्यक्ष आहे काँग्रेसचे, आणि त्यांनी असं म्हटलं सर्वेच्या कागदावर की ज्या अध्यक्षांना, ज्या तरुणांना अत्यंत कमी मतांना पहिला तो विजयी होऊ शकला नाही, त्या तरुणांना 5 वर्ष जर काँग्रेसचे एवढे कार्यक्रम राबवले असेल तर त्यालाच आपल्याला उमेदवारी दिली पाहिजे. हे स्वतः मल्लिकार्जुन खरगेंनी सांगितलेली गोष्ट आहे.
एखादा माणूस काम करतो, तरुण माणूस काम करतो, तो माणूस जीवापाड मेहनत घेतो, पळण्याची क्षमता त्याची आहे, प्रश्न सोडवायची क्षमता त्याची आहे, तर त्याला पाठिंबा दिला पाहिजे या मताचं मी आहे. आमची जयश्रीताई सुद्धा खूप चांगलं व्यक्तिमत्व आहे, नाकारत नाही मी, परंतु शेवटी ज्यावेळेस हा निर्णय झाला आणि तो खरगे साहेबांनी स्वतः सांगितला, त्यावेळेस माझी एक अपेक्षा होती की जयश्रीताईंनी पाठिंबा पृथ्वीराज पाटलांना देऊन त्याला शुभेच्छा द्यायला पाहिजे, काम करायला पाहिजे. तेवढ्यावर नाही, मागच्या वेळेस सुद्धा ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस आम्ही एक शब्द ताईला दिला होता, खरंय, त्याला शब्द दिला होता की राज्य पातळीवरील आम्ही काही ना काही एखादं चांगलं पद तुम्हाला देऊ. आज सुद्धा रेकॉर्ड दिसू शकतं की मी त्यांना महिला आर्थिक विकास महामंडळाचं राज्य मंत्रिपदाचा दर्जा असणारं पद हे निश्चित केलं होतं. आम्ही इतर सदस्य आमच्या मित्रांकडे मागायला गेलो, तुमच्याकडे बी आणि कुठं बसले तुमच्याकडे बी, तुम्ही माहिती घ्या तिथं, नाही तर जयंत पाटलांना विचारा. 6 महिने सातत्यानं मागवतो, अरे तुम्ही सदस्य द्या, त्याशिवाय गठन करता येईना. शब्द आपणच दिला जयश्रीताईला, तो पूर्ण होईल, राज्यमंत्र्याचा दर्जा म्हणून फिरेल. तुमचे काय पद दोन्ही आले नाही, दोघांकडून नावं यायला उशीर झाला, कारण ते निवडायला अवघडच जातं ते, आणि त्यात थोडंसं थांबून गेलं आणि आम्हाला आणखी सदस्य द्यायचे ते राहिले होते, ते कदाचित आम्ही कमी पडलो असं माना, परंतु आम्ही आता सुद्धा स्वतः खरगे साहेबांनी सांगितलं, जे आमचे प्रमुख आहेत वेणुगोपालजी, आपके किसी वेणुगोपाल जी, उनका ही मैसेज था कि चलो जयश्री ताई को जो चाहिए वो एमएलसी भी करो तो चलते हैं, ये भी बोल दिया. त्यांच्याकरता सांगतो मी की चला एमएलसी करा, काय असेल करा, परंतु त्यांना बरोबर घ्या, कारण ते घराणं सुद्धा आपलं घराणं आहे. हे परोपरीना वरून दिलेला मेसेज येतो, मला सांगतो, सोपं नव्हता हा मेसेज, तरी तो दिला होता. हे मी सांगतो बरं का, जबाबदारीनं बोलतो मी, जबाबदार माणूस आहे काँग्रेसचा. आता एवढं करून थोडं मान्य करायला पाहिजे होतं, असं माझं प्रामाणिक मत आहे. एका पोराला, धडपडणाऱ्या पोराला जो पुढंही किती पळापळ करू शकतो वा, 18 तास तर काही अडचण नाही ना पळायला तुमच्याकरता. मी पुराच्या कालखंडामध्ये पाहिलं पृथ्वीराज पाटलांचं काम, पुराच्या कालखंडामध्ये, पुरामध्ये अक्षरशः झोकून देऊन काम केलं त्यांनी, झोकून देऊन काम केलं, लोकांना मदतीला उभे राहिले. त्यावेळेस किती अडचणी होत्या, पुरवठा, अन्नाचा पुरवठा करणं, लोकांना बाहेर काढणं. तुमचे तर आताचे आमदार आहे, तिकडून तरी एकदा बोटीतून फक्त चक्कर मारला होता त्यांनी, त्या आलेच नाही तरी निवडून गेली. आता तुमचंच कौतुक केलं पाहिजे मला.
म्हणजे पहा का जो साधा त्या पुरामध्ये उतरलाच नाही, पायच बुडवले नाही, त्याला निवडून दिलं. जो पुरात उतरला नाही तो काय काम करणार नेमकं? तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे काही गोष्टी. हे बा, याच्या आहारी जाण्याऐवजी एखाद्या याच्या आपण असतं तर तो आता सध्या धर्माचं जातीचं याच्यात तेवढंच भांडवल आहे त्यांचं, तेवढं भांडवलावर चालतं, काम करायची गरज नाही. तुमचं सांगली तुमच्या वाडीचं अभिनंदन करतो मी. मी सांगली तुमचा मतदारसंघ म्हणून बोलतोय, लक्षात ठेवा. कोरोनाचा कालखंड आल्यानंतर, पुरानंतर दुसरं संकट आलं, कोरोनाचं आलं. कोरोनाच्या कालखंडात पृथ्वीराजचं काम मुद्दाम तुम्ही पहा कसं आहे, कशा पद्धतीने सॅनिटायझर वाटले, कशा पद्धतीने मास्क वाटले, कशा पद्धतीने लोकांचे ऍडमिट केलं, त्यांची पूर्णपणे काळजी कशी घेतली, हे मुद्दाम तपासा तुम्ही. आणि जर पुरामध्ये चांगलं काम पृथ्वीराजने केलं असेल, जर कोरोनाच्या संकटामध्ये चांगलं काम केलं असेल, रोज तुमच्याकरता पळत असेल, तर पृथ्वीराजला मतदान केलं पाहिजे आणि प्रचंड मताने विजयी केलं पाहिजे. जबाबदारी तुमची आहे. जो माणूस आपल्याकरता काम करतो, आपल्या याच्यात आहे का ज्याचं त्याचं मोल ज्याच्या त्याच्या पदरात टाकावं लागतं. चांगलं काम केलं, मोल त्याच्या पदरात, त्याचं मोल त्याच्या पदरात मताच्या रूपानं टाकण्याची जबाबदारी तुमची आहे, या निमित्ताने मी सांगेल. यावेळेस पृथ्वीराज हा आमदार करा तुम्ही, 5 वर्ष तुमची भक्कम सेवा केल्याशिवाय राहणार नाही मी तुम्हाला सांगतो. भक्कम सेवा, तो क्षमता आहे पळण्याची, क्षमता आहे काम करण्याची. काही नव्हतं तरी 10 कोटी रुपये घेऊन गेला ना माझ्याकडून रस्त्याकरता, केला का नाही? काही नव्हतं म्हणजे पद नसताना सुद्धा मागं लागून लागून ते चिवट कार्यक्रम बरं का, फार 10 कोटी रुपये नेले. आणि तो आमदार असता तर 100 कोटी 200 कोटी नक्की आणले असते, एवढं तुम्हाला सांगतो मी. आरे कार्य करतो लहान म्हणून बरं का, तुम्ही म्हणला आमचा आमदार होणार आणि त्याला आरे कार्य करता. मध्ये एक विषय होता घराच्या बाबतीतला, त्यांचे काही व्यवहार होत नव्हते असे, शेवटपर्यंत प्रयत्न करून माझ्याकडून ते सोडून घेतलं. एकदा त्याच्यात काहीतरी बारीक राहिलं GR मध्ये दोष. इथं आलो मी तर फार घ्यावासारखी गर्दी, 100-200 माझ्या भोवती. म्हणलं काय झालं काय रे का, मला वाटलं सत्काराला आले. त्यांनी GR काढला म्हणून एवढी चूक राहिली, आम्ही ती चुक दुरुस्त केली. काही असलं तरी लोकांच्या कामाकरता जो पळतो, धडपड करतो, त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुमची असते. ती जबाबदारी तुम्ही पार पाडली पाहिजे. कसं असतं, मी पाहिलं हरदास पाटलांचं एक वैशिष्ट्य पाहायला मिळालं मला. अजून महानगरपालिकेच्या निवडणुका लागायच्या आहेत, पण आता सगळे कामं सांगून मोकळे झाले आम्हाला. हरदास पाटील, तुमचं कौतुक याच्याकरता केलं पाहिजे की आमच्यावर विश्वास टाकला तुम्ही, आणि जवळजवळ तुम्ही सांगून टाकलं की आमचं सरकार येणार आहे म्हणून. आणि तुम्ही तर यांच्या देखील मुख्यमंत्री पदाचं बोलायचं कशाला?
पहिलं आघाडीचं सरकार येणार आहे. आमचा कुणीही मुख्यमंत्री झाला तर मला चालतो बरं का, काही अडचण नाही. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, मुख्यमंत्री पदाची चर्चा होते ती फक्त आघाडीचीच होती का नाही रे? युतीची झाली का? त्यांनी विरोधी पक्ष नेतेपदाची चर्चा करावी, हे तुम्हाला सांगतो. मग आघाडीचं जर सरकार येणार आहे, आघाडी जर काम करणार आहे, जयंत पाटलांना आम्हाला जर काम करावं लागणार आहे, तर तिथं काम करणाऱ्यामध्ये आमदार म्हणून पृथ्वीराज पाटील आम्हाला पाहिजे. मी आणखी एक गोष्ट सांगेल, सरकार कसं बनलं ह्याच्यात जात नाही. अजून एक सभा माझी ठेवली त्यांनी, त्यामुळे जावं लागेल. पण एक सांगतो, हे सरकार खोके सरकार, 50 खोके काय ते कसं बनलं रे? भ्रष्टाचाराच्या आधारावर बनलं ना. नंतर पंतप्रधान बोलले की 70,000 कोटीचा घोटाळा राष्ट्रवादीच्या एका पुढाऱ्याने केला. पुढारी तिकडं, तिजोरीच्या चाव्या त्याच्या हातात, ना खाऊंगा ना खाने दूंगा. काय खरं रे भाजपवाल्यांचं? काही खरं नाही त्यांचं. 2.5 वर्षाच्या कालखंडात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती वाईट झाली. आमदार पोलीस स्टेशनला गोळीबार करायला लागले, दंडांग्यांचे पोरं लोकांच्या अंगावर गाड्या घालायला लागले, अंमली पदार्थांचा हैदोस झाला. झाला का नाही सगळं? यांना केवळ भ्रष्टाचाराचं आगर ते मंत्रालय बनलं. मंत्री ओळखायला झाला, कोण किती टक्केवारी ना चालतो याच्यावर मंत्री ओळखले जायला लागले. ही वस्तुस्थिती आहे, ही वस्तुस्थिती तुम्हाला खरं सांगतो तुम्हाला. पैशाचा महापूर येईल कदाचित, कारण ते शेवटी असं जे 50 खोके असं करतात त्यांचं वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु भुलायचं नाही पैशाला. शेवटी लोकप्रतिनिधी चांगला देणं ही सगळ्यात मोठी जबाबदारी तुम्हाला पार पाडायची, हे लक्षात ठेवा. या सगळ्या याच्यातून वाटचाल करीत असताना लाडकी बहीण आली, त्यांना एकच वाक्य सांगतो, त्यांची बहिणा लाडकी नाही, त्यांची सत्ता लाडकी आहे. लोकसभेला झालेल्या पराभवानंतर त्यांनी आणलेली ती स्कीम असली तरी काँग्रेसनं अशा योजना पूर्वीच आणलेल्या आहेत. संजय निराधार योजना कोणाची आहे? श्रावणबाळ योजना कोणाची आहे? राजीव गांधी जीवनदायी, ज्याला महात्मा फुले जीवनदायी म्हणतात, ती कोणाची आहे? काँग्रेसची योजना आहे. एवढंच नाही तर महालक्ष्मी योजना म्हणून ही योजना आपल्याला दक्षिण भारतातील जे राज्य आहे त्यांच्यामध्ये राबवली जाते आहे, जी पुन्हा इथे आपण पंचसूत्रीमध्ये महालक्ष्मी योजना म्हणून 3000 रुपयाचं महिलांना भगिनींना देण्याच्या बाबतीतला निर्णय आम्ही घेतलेला आहे. तेव्हा याच्यामध्ये इलेक्शन जुमला नाहीये, इलेक्शन जुमला त्यांच्याकडे 15 लाख मिळणार होते, मिळाले का तुम्हाला? मिळाले का 15 लाख? आले का कोणाकडे? नाही आले ना. काय म्हणले, इलेक्शनचा जुमला आहे, बरोबर आहे. शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करणार म्हणले होते, आलं का तुम्हाला? डबल झालं?
नाही झालं. बेरोजगारांना 2 कोटी नोकऱ्या दरवर्षी देणार म्हटले तर नाही झालं का? इलेक्शन जुमला करणारे भाजपवाले, आम्ही इलेक्शन जुमला करणारे नाही. ही पंचसूत्री ज्यावेळेस आम्ही आणली त्याच्यामध्ये पंचसूत्री मुद्दाम वाचा आणि पृथ्वीराज पाटलांना सांगतो का घरोघर कार्यकर्ते जाऊ द्या, ही पंचसूत्री तिथं द्या. महिलांना 3000 रुपये दरमहा ते ठरवलेलं आहे. त्या व्यतिरिक्त कृषी समृद्धी योजना याच्यामध्ये समृद्धीमध्ये 3 लाखापर्यंत कर्जमाफी, नियमित फेडणाऱ्याला 50,000चं प्रोत्साहन. आपलं जे 5 लाखाची जीवनदायी योजना आपली आहे, आपणच आणली, ती 25 लाखापर्यंत पुढे नेणार आहे. आणि बेरोजगार तरुणाला 4000 रुपये आणि आणखी एक आरक्षणाच्या संदर्भातलं जातीने आरक्षण हे प्रश्न 5 योजना घेऊन येत आहेत. तुम्हाला सांगतो, काही काही म्हणतात काँग्रेस आता मुद्दाम या लाडकी बहिणाला ही योजना आणली, असं नाही आहे. <clears throat> याच्या कोरोनाच्या संकटानंतर राहुलजींनी असं म्हटलं, जेव्हा अर्थव्यवस्था ठप्प झाली त्यावेळेस ते काय म्हटले, तुम्ही गरीब कुटुंब आहे त्यांना 6000 रुपये महिना काही काळ द्या. ते गरीब कुटुंब आज अडचणीत आहे, पगार मिळाले नाही, उत्पन्न मिळाले नाही, उपाशी असतील, काही अडचणीत असतील, त्यांना 6000 रुपये दिले का ते पैसे घेतील, बाजारात जातील, आवश्यक जीवनावश्यक वस्तू खरेदी करतील. त्या खरेदी केल्या का दुकानदाराचा माल जसा कमी होईल तसा तो बाहेरून बोलवील, कारखानदारी चालेल, म्हणजे मालाचं उत्पादन सुरू होईल, मालाचं उत्पादन सुरू झालं का रोजगार सुरू होईल, कामगारांना काम मिळायला लागेल. एका 6000 रुपयांना सगळी अर्थव्यवस्था चलन फिरायला लागेल. ही न्याय योजना राहुल गांधी यांनी मांडली होती आणि काही काँग्रेसच्या राज्यात ती अंमलबजावणी आपण केली होती, कारण यंत्रणा अर्थव्यवस्था फिरण्याकरता. तेव्हा ही काही गरज असती ती योजना काँग्रेस पहिलंच राबवते. महालक्ष्मी योजना यांच्या अगोदरची आहे. यांनी लोकसभेत हारल्यानंतर घाईघाई आता कसं निवडून यायचं म्हणून हा कार्यक्रम आहे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही लक्षात ठेवलं पाहिजे. आपण सगळ्यांनी माझी विनंती आहे की आमच्या शब्दावर विश्वास ठेवा, भक्कमपणे पाठीशी तुमच्या महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण राहू. पृथ्वीराज पाटलांना प्रचंड मताधिक्यानं विजय करा, आमदार म्हणून पाठवा. तुमच्या सगळ्या कामांमध्ये व्यक्तिशः आम्ही लक्ष घालू याची ग्वाही तुम्हाला देतो आणि एक यशस्वी आमदार म्हणून त्यांचं नाव 5 वर्षांनी होईल अशी खात्री मी देतो. त्याकरता आपण सगळ्यांनी 20 तारखेला मतदान आमच्या आघाडीच्या उमेदवार, काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांना करावं ही विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.